मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली, कह सखी।
इथे फायनली आमची मेहंदीचं लग्नाचं पहिलं फंक्शन सुरू झालेलं आहे. मेहंदीची सुरुवात पण श्री गणेशापासूनच केलेली.
विसरला नाही तू? मी कसं काय लक्ष द्यावे तू एवढे दिवस झाले?
मामाने घेतला ड्रेस आहे अनायाला. मामी गोल गोल दिसून राहिला एकदम. नानू तुला पाहिजे? अरे लाडू बन गया है, अब तो खाना ही पड़ता. नाही होते रडत आहे. मेहंदी काढताय कोणी, लग्नाच्या साड्या दाखवत आहे. Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्लॉग नागपूरवरनं सुरू होतो आहे. मागच्या 2-3 दिवसात मी काही व्लॉग शूट केला नाही. जेवढं पॉसिबल होईल ते मध्ये मध्ये घेतलं आणि तुमच्याशी शेअर केलेलं आहे आतापर्यंत. कारण अनाया मॅडमने इतकं जास्ती त्रास दिला आहे ना मला या दिवसांमध्ये, या मागच्या 3-4 दिवसांमध्ये. रोशन नसताना तिला असं वाटत होतं की मी एकटीच आहे, कोणीतरी मिसिंग आहेत, असं काहीतरी फिलिंग होती. कारण तिला आता कळतं आणि सगळे नवीन लोकं दिसत आहे, त्यामुळे ती कोणाचकडे जात नव्हती. आणि मग माझ्यावर एकटीवर खूप जास्ती बर्डन, मी खूप जास्ती थकून जायची तिला घेऊन घेऊन. तर मग त्यात फोन घेऊन ब्लॉग शूट करणं तर काही पॉसिबलच नव्हतं, म्हणून मग मी ब्लॉग शूटच नाही केले. आणि इथे आली तोपर्यंतचे ब्लॉग्स तुमच्याशी शेअर केलेले आहेत. मग त्यानंतर आज फायनली मेहंदीचा दिवस आहे आणि रोशन पण येतो आहे. तर so I am bit confident की चला ठीक आहे, आज मी ब्लॉग शूट करू शकते, कारण रोशन तिला घेईल. तर आता वाजलेले आहेत 8. मी थोडीशी लवकर उठली, 7:30ला उठली, फ्रेश झालेली आहे. आणि मी म्हटलं फ्रेश काय, पूर्ण आंघोळ वगैरे करूनच रेडी होते, कारण ती उठल्यावरनं काय मला करू देत नाही. मग ती मम्मीकडे आईकडे वगैरे काही जात नाही. म्हणून म्हटलं आंघोळ वगैरे करून मी माझं आवरून घेते, मग तिचं आवरता येईल. आणि मेहंदीना आम्ही सकाळचीच ठेवलेली आहे, म्हणजे असं खूप मोठं फंक्शन नाही आहे मेहंदीचं, कारण मुलाची मेहंदी म्हटल्यावर तेवढं काही नाही होत. ॲक्च्युली मुलीची असते की खूप असं डेकोरेशन अँड ऑल आणि मोठं फंक्शन असं वगैरे असतं, तर मुलाची आहे त्यामुळे आम्ही एकदम शॉर्टकट ठेवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीच इथे काय जे करणार ते असते, आणि अनायामुळे मला असं फार काही करता येतच नाही आहे, जे आहे ते चाललं आहे, कारण तिलाच घेऊन राहावं लागतं कंटिन्यू. तर त्यामुळे छोटंसं फंक्शन आहे मेहंदीचं, तर मग ते आज आम्ही मेहंदी वगैरे सगळं काढणार. आणि बाकी दिवसभरात काय होतं हे तुमच्याशी शेअर करते. रोशन तिथनं निघालेला आहे अमरावतीवरनं. माझे मामी, मावशी, सगळे मामी मामा आज सगळे येणार आहेत. तर आज घरभर पाहुणेच पाहुणे असणार आहे आणि त्यात अनाया कशी बिहेव करते हे मला माहिती नाही. तर चला मग आजचा कंप्लीट ब्लॉग तुमच्याशी शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. आणि माझं हळू बोलण्याचं कारण म्हणजे अनाया अजून झोपलेली आहे, इकडे माझ्यासमोरच आहे, त्यामुळे मग मी हळूहळू बोलत आहे. पटापट माझी आंघोळ झाली पाहिजे, कारण मग आंघोळ वगैरे करून मी रेडी होते. मेहंदीसाठी डायरेक्ट रेडी होणार आहे. आम्ही मेहंदी सकाळचंच फंक्शन ठेवलं आहे, कारण गाणीपर्यंत ते 2-3 वाजतात आणि संध्याकाळी आमच्याकडे डायका असं एक फंक्शन असतं, ते माहिती नाही तुमच्याकडे असतं का, म्हणजे जे गेलेले लोक आहेत आपल्याकडले, मोठे लोक आहे आपल्या फॅमिलीमधले, त्यांना सगळ्यांना सगळ्यात आधी लग्नाला बोलवायचं अशी ती प्रथा असते. तर त्याच्यासाठी ते असतं, संध्याकाळी गाणे वगैरे म्हणणारे येतात सगळे, तर ते फंक्शन आहे. त्यामुळे आम्ही मेहंदीचं सकाळी ठेवलं आणि ते संध्याकाळी. तर जे काही आज तुम्हाला कंप्लीट ब्लॉगमध्ये तसं बघायला मिळणारच आहे. तर चला मग सुरू करते आजचा ब्लॉग. नानू मस्त झोपलेली आहे आणि आता वाजले आहेत 11. मी मस्त रेडी झाली. केस केले नाही कारण मला ना खूप गरमी होत आहे. मला इकडे खूप थंडी आहे पण मला इतकी जास्त गरमी होत आहे, म्हणून म्हटलं केस सगळ्यात शेवटी करू, कारण आता मला थोडं सजवायचं वगैरे पण आहे. मी रेडी झाली, अनाया उठली, त्यानंतर तिला मी भरवलं, तिचं ब्रेकफास्ट जे होतं ते थोडं पोटभर जास्ती करवून दिला यावेळेस, कारण मग खूप वेळ तिला भूक लागायला नको आणि आता मी बिझी राहील थोडीशी मेहंदीमध्ये वगैरे, तर म्हणून तिला जास्ती थोडं भरवून दिलं ब्रेकफास्ट आणि त्यात खूप वेळ गेला. मग त्यानंतर तिची आंघोळ केली, तिला रेडी केलं आणि तिला झोप आली होती तर तिला झोपवून पण दिला. आता 11 वाजता आहेत, आमचं 10चं ठरलं होतं पण ते कधीच काही होत नसतं. मेहंदीवाला ताई पण अजून आलेला नाही आहे. आता थोडंसं डेकोरेट करते. भाऊ पण मेहंदीसाठी ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. मेहंदी त्याची आहे, सगळ्यात आधी मीच रेडी झालेली आहे. तर थोडंसं डेकोरेट करते, फार काही करायचं नाही आहे. आणि मग त्यानंतर आमची मेहंदी सुरू होईल. तर तुमच्याशी जे काही पुढचे अपडेट्स आहेत ते मी सगळं शेअर करते. चला मग. आणि काय नवरदेव रेडी होऊन आता मेहंदी काढायला सुरुवात झालेली आहे.
हाय.
तर हा माझा मोठा भाऊ आणि आता याचं लग्न आहे. तर पहिलं इंट्रोडक्शन मी आजच्या या ब्लॉगमध्ये देते.
पुढे तुम्हाला कळेलच की याचं लग्न. तसं तुम्ही एंगेजमेंटचा व्लॉग बघितलाच असेल आणि खूप जणांचा प्रश्न होता की तुम्हाला किती भाऊ आहे आणि मग लग्न कुणाचं आहे, तर याचं लग्न आहे आणि पुढचे फंक्शन्स सगळे मी तुमच्याशी शेअर करतेच. आता मेहंदी अजून पाहुणे यायचे आहे, तर माझी आणि हर्षलची मेहंदी आम्ही सर्वात आधी करून घेतो, कारण अजून पाहुणे येतील आणि मग त्यानंतर एक एक सुरू होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अनाया झोपलेली आहे, तर मी माझी मेहंदी आवरून घेते, तोपर्यंत रोशन पण येईल, तर फार काही टेन्शन नाही. तर चला मग आता माझी मेहंदी सुरू करते. मेहंदीची सुरुवात पण श्री गणेशापासूनच केलेली, तर एक शुभ कार्याची सुरुवात खूप छान झाली. आम्ही सांगितलं नाही ताईला, पण ताईनेच हे केलं आणि ते मला खूप आवडलं ॲक्च्युली. म्हटलं हो, अरेबियन. मामी पण आल्या असते ना रोशन मामा, आता मामीची पण झाली असते ना काढून.
अरे तिथं ते चालू आहे.
त्यालाच विचारा बा, काढू शकतो, काढायला पाहिजे, काय प्रॉब्लेम आहे?
अरे बापरे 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 जब्बू
बापरे, भुलली नाही का?
चिकू
नको पाहू, नको पाहू, माझ्याकडे नको पाहू.
बर बर ये.
मम्मीने घेतलं ना.
आजी बमाश आहे. आजीला मारायचं का आपण?
नाही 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 नाही.
ओ चिबुक.
उठा तू.
आणि माझी मेहंदी काढून झालेली आहे.
अर्जुन जेवण ते.
पाणी कुठे गेलं आणि तुझं?
अजून काय नवरदेवाची व्हायची आहे.
एक एक शीट, एक एक शीट दीदी.
I am done. आणि आता आम्ही जेवण वगैरे करतो एक एक जण. सगळे पाहुणे पण आलेले आहे, रोशन वगैरे सगळे आले, माझ्या मामी वगैरे आलेले आहेत, अजून मावशी अँड ऑल सगळे यायचे आहेत. हो, वास्तूक लग्न सगळं खूप सुरू आहे.
बापरे, तू चांगली उभी राहते आता. नाही.
नाही चंपा,
एवढंच तिखट लागते दीदी.
पाणी कुठे आहे दीदीचं? पाणी कुठे आहे?
आणते मी, थांब.
पाणी कुठे आहे दीदीचं?
मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली।
आणि ही आहे माझी मामे बहीण आणि इकडे दुले राजा मेहंदी काढून रेडी झालेले आहेत.
बरोबर लागलं ना?
चांगलं लागलं, व्यवस्थित लागलं. चला बाहेर काढू ना मंडपात.
इथंच काढतं का हे कसा बॅकग्राऊंड?
आणि आता आम्ही फोटो सेशन करणार आहे.
आणि आता आम्ही फोटो सेशन करणार आहे.
आणि फोटोग्राफर कोण आहे?
आणि फोटोग्राफर कोण आहे?
अनायाची मम्मा. <laughs> अनायाने पा काय ड्रेस घातलाय. I got it from my मामा.
नंदा,
मामा हो, लागले का?
तुलाच लागली असेल ते, मला नाही लागली.
बरं जाऊ दे, चला. आणि इकडे नवरदेवाच्या आईची मेहंदी पण ऑलमोस्ट होत आलेली आहे.
या आहेत माझ्या मोठ्या मामी, गोल मटोल. तुम्ही चला.
हिंगे.
आणि आता काय नवरदेवाला एक असिस्टंट अपॉइंट केलाय आम्ही. <laughs> छान वाटतं मेहंदी.
ए काय ग?
दाखव असं.
खुशबू.
आणखी त्याच्यामध्ये मग तुम्हाला हे मेस्ट्रो म्हणून येतं, याच्यामध्ये तुम्हाला दोन स्ट्रॅप दिले गेले आहे.
हे चांगलं दिसतं, पण याच्यापेक्षा ते जरा वेगळी दिसते.
दाखव.
त्याच्यात दोन स्ट्रॅप आहे, एक सिलिकॉन आणि एक मेटल
हा, तीच ही चांगली वाटते.
ही चांगली दिसते.
येतं.
हा, मला पण तीच आवडली, पण
मला हा, पण तू पाय, तुला जे घालायचं आहे.
नाही, फॉर्मल्स वगैरे नाही जमणार हे.
फॉर्मल्स वगैरेवर मग ही नाही चांगली वाटत.
जाता ना.
चांगला आहे. तुला टिश्यू पाहिजे? नाही बेटा, ना बेटा. आणि मेहंदी वगैरे सगळं झालं, पण मला ॲक्च्युली थोडंसं गिफ्ट घ्यायचं होतं माझ्या भावांसाठी आणि आतापर्यंत काय ते शक्य झालं नाही, कारण रोशन आल्यावरच घ्यायचं होतं. मग लहान भावाला वॉच घेतली आणि मोठ्याचं परत राहिलेलंच आहे. तर आता ॲक्च्युली दिवाळीत पण आम्ही आली नव्हती ना, तर मग भाऊबीज पण आमची व्हायचीच आहे आता. जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्हाला भाऊबीज पण करायची आहे. आणि सगळी मावशी वगैरे पण आले आहे, मामा पण आले आहे, तर आम्ही सगळे सोबत मस्त मिळून भाऊबीज करू. आणि त्यानंतर आता मोठ्या भावाला राहिलं तर त्याला आता मी काही नाही कॅश देणार, कारण आता आमच्याकडे वेळच नाही काही गिफ्ट घ्यायला जायसाठी. त्याला कपडे पण घ्यायचे म्हटलं तर तो सोबत लागेल आणि ते काय आता शक्य नव्हतं. तर मग आता असं एवढा पण वेळ काढून आम्ही कसं तरी आलो आणि ते घेतलं. त्याच्यासाठी वॉच घेतलेली आहे. आणि आता झोपली, तिला झोपवून दिलं. खूप तिच्या झोपायची वेळ ॲक्च्युली जायच्या वेळ झाली होती. मला वाटलं ती झोपेल, पण ती काही झोपली नाही आणि आत्ता ती झोपलेली आहे. आम्ही घरी निघालेलो आहे. रस्त्यात थोडीशी भूक लागली होती तर आम्ही खाल्लं वगैरे आणि आता परत निघालेलो आहे. घरी गेल्यावर आमच्याकडे डायका असतात, तुम्हाला मी सांगितलं होतं ब्लॉगच्या सुरुवातीला, आणि ते काय असतं हे पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तर चला मग. आणि तिथे मस्त ते आचारी वगैरे आले होते, स्वयंपाक वगैरे, तर एकदम लग्नावाल्या पूर्ण वाईब्स आलेले आहेत घरात ऑलरेडी. आणि ते एकदम मस्त बुंदीचे लाडू वगैरे निघत होते आणि मला गोड खूप आवडतं. तर हां, मोतीचूरचे लड्डू आहे.
मोतीचूर, not boondi.
तर मी तर आईला कालच सांगितलं, अरे बापरे मोतीचूरचे लड्डू आहे तर मला पॅक करून देशील असं. तर चला मग आता बाकी जे काय आजचा दिवस कसा जातो ते तुम्हाला पुढे शेअर करतेच. आणि इथे लाडू बनलेले आहे, म्हणजे मी तर खाल्लेच पाहिजे. म्हणजे माझं असं झालं, त्यांनी ट्रे आणल्या आणल्या की
याच्यात तेल द्या ना वाटीमध्ये आणि दिव्यात टाकून
दादा आले का?
येपर्यंत तर राहायला पाहिजे.
एवढ्या वाटीत द्यायचं का ते?
दादा आले का?
हे तोरण म्हटलं असं वरती लावलं का?
काही नाही होत आपल्याला, ते आजी पकडत ते.
ये आहे रोशन इथेच आहे.
चला बरं आहे ना, चप्पल नाही घाला, कानात फसून द्या कानात.
भाई चालतंय का?
हा चला
चला मग तिथे काढून घे, काढून घे.
आणि आता सगळे रिच्युअल्स चाललेले आहेत. तर पहिले तर लेडीज गेल्या मंदिरामध्ये. आमच्याकडे काय काय रिच्युअल्स असतात ते सगळं चाललेलं आहे. मला फार काही डिटेलमध्ये माहिती नाही आहे. ते काय किसका पापड वगैरे, किसका पापड समथिंग लाईक that असं काहीतरी आहे. आणि ते मंदिरात गेलेले आहे लेडीज. आणि मग त्यानंतर 5 कुळाची माणसं जातात. तर रोशन त्यामध्ये होता, माझे मामा, असं वेगवेगळे 5 जण गेलेले आहेत मंदिरात. आणि ते काय पाटी म्हणतात आमच्याकडे, ते ते पूजा घेऊन गेलेले आहे. मग ते आल्यानंतर काय ते डायका वगैरे सगळं असतं. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला आमच्याकडले काय जे लग्नाचे रिच्युअल्स आहेत ना ते सगळे बघायला मिळतात. तर मला तर खूप इंटरेस्ट येतो आहे. मी फार काही करत नाही आहे, कारण अनायाला सांभाळणं हेच माझं काम आहे फक्त. आणि कुठे सजावट वगैरे असेल ते सगळं माझं काम असतं, बाकी तर सगळे घरचे करतायत. पण मला इंटरेस्ट फार येतो आहे बघायला. I hope तुम्हा सगळ्यांना पण येत असणार आहे की अरे वा इतकं छान कसं होतं. आणि माझ्या स्वतःच्या लग्नात एवढं केलं होतं किंवा ते लॉकडाऊनमध्ये झालं तर ते मला एवढं काही आठवत नाही, पण इथे मी छान एन्जॉय करते आहे. तर I hope तुम्ही पण माझ्यासोबत करत असणार.
हो दे या बाई ते गाडी.
गहू ठेव ना तिथं.
गहू टाकू.
गहू ठेव ना तिथं.
खालीच मी काय म्हटलं, एक कापड टाकू म्हटलं खाली.
नाही, तसं नाही. कापड कशाला?
नाही टाकायला लागत?
नाही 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 नाही. हे बाय, इथं का नाही.
इथे गहू ठेवू.
गहू टाक आणि याच्यावर
एक प्लेट घेतो ना मग मी. प्लेट घेतो, त्याच्यात गहू घेतो आणि त्याच्यावर हा कलश ठेवतो.
इथंच ठेवते देवापाशी.
हो, ये.
कुठे होतं म्हणलं तुला?
या इथं इथं.
हा, ठेवा तिथे.
तिथं पण हर्षीला दिसन तो याच्यात.
म्हणून म्हटलं ह्या पल्ल्याच्या पाठीमागं ठेवतो का देवाचं काही लावत आहे. या इथं ठेवा भाऊ तुम्ही ह्या पल्ल्याच्या पाठीमागं.
हो.
त्या रूममध्ये ठेवून द्या ना.
रूममध्ये ठेवा.
ते फॅन बंद करा ते.
बिना कामाची.
कसं आहे का पाय?
एखादा स्प्रे घेऊन
तिघ जण.
डाग फुटली काय?
हा?
डाग फुटली?
नाही वाचली. डाग फुटले असते.
मीनू, तू पण भरून घे.
मी हिरव्या घेत काय? हिरव्या घालू का लाल घालू?
हिरव्याच चांगल्या वाटतं.
नम्रतासाठी घे, भावनासाठी घे. घेतले?
हो हो, घेतले.
नाही का? काय मामी, तुम्हाला साईज होऊन राहिला का? मामीसाठी स्पेशल 2 8 चालला होता. लोशन देऊ का मामी?
ओ जन्मले राघोबाजी पहा सिल्लूरकर घराण्यात, किरती ज्याची वणू तळक्यात, भगवंताची भक्ती होती पहा त्यांच्या हृदयात.
का अशी मागवून
Happy birthday to you. एवढं शांततेत बर्थडे, मला आवाज नाही, काही नाही बाहेर.
म्हणलं म्हणलं बा या मुद्द्याचे माणसं.
एवढे बच्चे party.
Happy birthday to you. Happy birthday dear Soham. Birthday to you.
Nice nice. नानूला पण दे.
मी अलर्जी आहे.
आणि हा आमच्या घरातला सगळ्यात बेस्ट टाइम असतो. सगळं आवरलं 12 वाजता आणि आम्ही काय कोणी हा? आणि हे इकडे बांगड्या फोडत आहे.